मंडळी, कसे आहात? तर उद्याचा दिवस खूप स्पेशल आहे आणि ते काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. तर आता मी चालली आहे शॉपिंगला आणि त्या उद्याच्या दिवसासाठीच मी शॉपिंग करायला चालली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग करणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईलच उद्या काय आहे ते. चला तर मग जाऊया. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं होतं, खूप थंडी आहे, खूप वारा आहे. तर मी अगदी मफलर स्वेटर घातलेला आहे आणि आता वाजले आहेत पाच. तर वेदर असं आहे बघा, थोडंसं ऊन आहे, पण पाच वाजले तिथे सहा वाजता वगैरे सहा साडेसहा अंधार पडतो. नमस्कार मंडळी, कसे आहात? Welcome to my channel. तर आज खूप स्पेशल डे, आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. तसा प्रत्येक आईवडिलांसाठी त्यांच्या मुलांचा वाढदिवस स्पेशलच असतो, तसा आज माझ्या मुलीचा आहे. तर आज आम्ही तिला खूप सारे सरप्राईज देणार आहोत. तर काय काय देणार आहोत आणि आम्ही कशी तयारी करतोय आणि आम्ही कुठे जाणार आहोत ते पण मी तुम्हाला या चॅनल ह्या आजच्या याच्यामध्ये सांगणार आहे. तर हे ते आता आता मी चॉकलेट स्ट्रॉबेरी बनवते आहे तिच्यासाठी, कारण तिला खूप आवडते चॉकलेट स्ट्रॉबेरी. तर त्याच्यासाठी हे स्ट्रॉबेरीज आणले आहेत, हे चॉकलेट्स आणलं आहे आणि ते कसं बनवते तेही मी तुम्हाला दाखवते. तर आता मी ह्या ते स्वच्छ करून घेतल्या, पाण्याने धुवून घेतल्या सगळ्या स्ट्रॉबेरीज. आणि हे खालचं आहे ना, हे पण काढून घ्यायचं त्याचं. आणि मला अशा थोड्या मोठ्या स्ट्रॉबेरीज मिळाल्या तर त्या आकार त्यांचा सेम नाही आहे, वेगवेगळे आहे, पण ह्या आता अशा मिळाल्या आहेत मला. तर बघूया कशा टर्न होतात त्या, मी तुम्हाला दाखवते केल्यानंतर. तर ह्या चॉकलेट स्ट्रॉबेरीज मी आता बनवणार आहे, ब्राउनी बनवणार आहे. तर त्या दोघं मी तुम्हाला दाखवते शूट करणं. ओके, आता हे मिल्क चॉकलेट आहे ना, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे याच्यामध्ये. म्हणजे कसं आहे, आता हे मायक्रोवेव्हमध्ये ठेवणार आहे मी, मग ते लवकर मेल्ट होतं. असे तुकडे करून टाकले ना तुम्ही तर लवकर मेल्ट होतं ते. हे बघा, आता हे याच्यामध्ये असं डीप करायचं. हे पार्चमेंट पेपर आहे, याच्यावर ठेवायचं.
तर आता असे झाले चॉकलेट स्ट्रॉबेरीज आणि आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि वन आवरने काढणार आहे. तर मी तुम्हाला नंतर दाखवते. हे आम्ही डंकिन डोनट्स आणले आहेत आणि ते मी आता इथं सजवणार आहे. आणि आणि आता आम्ही डंकिन डोनट्स आणले. आता डोनट्स खूप प्रकारचे मिळतात इथं. तुम्हाला साध्या बेकरीमध्ये गेल्यावरही डोनट्स मिळतील, पण डंकिन डोनट्स हे खूप फेमस आहेत इथले. आणि त्याच्यात बघा किती सुंदर कलर आणि ते टाकलेले आहे त्यांनी, असे डिझाईन कलर्स खूप सुंदर येतात, त्यामुळे आम्ही ते आणले. आणि चवीलाही हे खूप छान लागतात दुसऱ्या डोनट्सपेक्षा. इवन आम्ही अमेरिकेत असतानाही आम्ही डंकिन डोनट्सच खायचो. अमेरिकेत अजून एक होता प्रकार क्रिस्पी क्रीम, पण क्रिस्पी क्रीम डोनट्स इथं स्पेनमध्ये नाही मिळत. तर इथं डंकिन डोनट्स मिळतात, तर मग त्याच्यामुळे आम्ही डंकिन डोनट्स आणले. आणि हे पण अजून एक प्रकार आहे. तर हे असं बघा, हे ऑरेंज वाटत असेल तुम्हाला, पण हे खरं ऑरेंज नाही आहे, तर हे केक आहे हा. तर हा सुंदर असे हे तुम्हाला कोणत्याही बेकरीत, साध्या बेकरीत मिळेल. तर हे पण मग आम्ही असं इथे शोसाठी ठेवणार आहे. हा एक आहे आणि हा रेड कलरचा आहे. तर हे असे फ्रूटचे खूप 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 प्रकार, इव्हन ॲपल वगैरे खूप खूप प्रकार मिळतात इथं. आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि चवीला पण खूप छान आहे. तर हे तुम्हाला कोणत्याही असं पाण्यात, म्हणजे हे बेकरीचं नाव आहे, हे कोणत्याही बेकरीत तुम्हाला मिळू शकतं, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. जिथं नॉर्मली त्यांचे ब्रेड्स वगैरे मिळतात तिथे हे बेकरीमध्ये ते असं तयार करतात. आणि हे दुसरे म्हणजे हे मफिन्स आहेत, तर हे चॉकलेट्स मफिन्स आहेत. हे चॉकलेट्स मफिन पण मी इथे ठेवणार आहे. तर मफिन पण मफिनचे पण खूप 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 प्रकार मिळतात इथं. आता हे मफिन साध्या कोणत्या पण तुम्हाला शॉपमध्ये मिळतील. तर हे मफिन चॉकलेट्स मफिन मिळतात, हे साधे मफिन्स मिळतात, चॉकलेट चिप मिळतात, त्याच्यामध्ये खूप खूप प्रकार मिळतात. आणि हे स्पॅनिश चॉकलेट आहेत, काखा रोखा नाव आहे त्याचं आणि त्याला म्हणजे स्पॅनिशमध्ये नेम आहे, ते नेस्ले कंपनीचं आहे. आणि त्याचे मला शेप्स खूप आवडतात, कारण की प्रत्येक याला शेप्स वेगवेगळे आहेत आणि त्याच्यात नट्स टाकले, कशात आल्मंड टाकलं आहे, तर कॅरमल आहे, दुसरं ट्रुफा आहे, तर याच्यात सगळे नट्स टाकले, पिस्ताशिओ आहे आणि हे वेगवेगळे आकार ते हे खूप सुंदर दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी आहेत. जर तुम्ही स्पेनमध्ये आलात तर हे नक्की ट्राय करा.
Day to you. Happy birthday to you. Happy birthday, dear day. Happy birthday to you, Suhani. Happy birthday.
It's good.
Yes, really good.
One, two, three.
How do you feel, birthday girl?
I feel really good. I loved it.
You love it?
Yes.
And this mess?
<laughs> You have to clean it, <laughs> not me.
Suhani, कसं वाटलं तुला हे dessert?
So this is something that my parents got for me, and it is red and it has a strawberry on top with a piece of chocolate and chocolate sprinkles, and it might look like it's hard, but it's very soft. <laughs> Like that. It's like, um, it's kind of like mochi. So let me try it. Ooh. Okay, so it has cream, uh, in the middle. And I'm gonna... Mmm. Mmm. It has cream in the middle and it's very like, it has a very strawberry flavor. Mmm. Very good. It's so beautiful.
आणि इकडं ऑरेंज पण आहे, ऑरेंज. आणि बर्थडे गर्ल रेडी आहे बाहेर जायला. चला, let's go. बाहेरचं वेदर पण दाखवते. बाहेरचं वेदर. आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच. आज थोडं विंडी वेदर आहे आणि खूप कोल्ड पण आहे. आता आम्ही चाललो आहोत बार्सिलोनाला आणि आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये जातो ते एक सरप्राईज आहे बर्थडे गर्लसाठी. तर आता आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावर मी दाखवते कोणत्या हॉटेलमध्ये जातोय. Weather?
It's really cold and cloudy.
You don't want to go outside?
No. <laughs> No.
Okay. खरंच खूप थंडी आहे. असं म्हणजे असं वाटत नाही बाहेर जावंसं आहे, पण आज जायचंय बाहेर. आता आम्ही पोहोचलो आहोत कॉर्नियाला आणि बघा तिकडं किती मोठी लाईन आहे. तर मे बी तिथं हे असेल फुटबॉल मॅच, म्हणून एवढी मोठी लाईन लागली आहे. आता आम्ही आलो आहोत कॉर्नियाला आणि इकडे कॉर्नियाला खूप मोठं स्टेडियम आहे. तिथं नेहमी फुटबॉल मॅचेस असतात. अं, त्या Barcelona, F C Barcelona, Real Madrid, तर नेहमी असे फुटबॉल मॅचेस असतात. तर अम, इथं एक इथं एक हे पण आहे, मॉल पण आहे, कमर्शियल मॉल. आणि इकडं आज खूप खूप कोल्ड आहे आणि खूप विंडी पण आहे वेदर.
हेच आहे ते सरप्राईज. आम्ही आलो आहोत आता मिंडोर मोलामोस. ते इकडं तुम्हाला मी दाखवतो मध्ये काय आहे ते. हा एंट्रन्स आहे इकडं.
Mira, te van a llamar de la clase de las siete y media. Te van a contar cómo es la actividad, te vas a cambiar y vienes aquí. Tienes
Wow, birthday girl.
En el segundo te van a preguntar si quieres hacer el twister, que es eso es.
आता आपल्याला दाखवतो डेमो आहे, डेमो.
आता ॲपल स्टोअरमध्ये आलो आहोत आणि Suhani, which one is?
So this one is the new one, and it has this notch. Uh, I have the fourteen, so it doesn't have this kind of notch, so that's new.
Okay.
Otherwise, it's pretty much the same.
Two camera only?
Yeah.
Two cameras.
Two cameras.
Okay, but this is Pro or not?
No, this, is, not, Pro.
Pro.
Pro has three cameras.
Okay.
This is pink.
This is pink, wow. आम्ही आता ॲपल स्टोअरमध्ये आलो आहोत आणि इथं ॲपल ॲपल आयफोन पाहतोय कोणतं. आता फिफ्टीन निघाला आहे, तर फिफ्टीन पाहतोय नवीन फोन आणि त्याच्यात कोणकोणते कलर आहेत. हा गुलाबी आहे, पिंक कलर आणि व्हाईट आहे. हा, आता रात्रीचे आठ वाजले तर आता आता आम्ही आलो आहोत बार्सिलोनामध्ये. तिकडे आहे ॲपल स्टोअर. हे मोठं ॲपल स्टोअर आहे बार्सिलोनामध्ये. इकडे बसेस चालले, इकडे गेट बोर्ड इंग्लिश आहे.
एरिया आहे बार्सिलोनामधला आणि आता आम्ही चाललो आहोत. इकडेच भरपूरसे रेस्टॉरंट आहेत, ब्रँडेड सगळे, मँगो, गुची वगैरे सगळे इकडे तुम्हाला दिसतील. आणि रात्री असं दिसतं बार्सिलोना. आता आम्ही आलो आहोत हार्ड रॉक कॅफेमध्ये आणि ते सेंटर ऑफ बार्सिलोनामध्ये आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, त्यांनी बाहेर पण ठेव बसायला ठेवलंय, पण आज एवढी थंडी नाही, कोणीही बसलेलं नाही बाहेर. तर आणि थोडा रेन पण पडतोय, थोडी रेनी पण आहे. आणि इकडे आहे मेसीचा फोटो. चला तर आपण आज जाऊ आणि मग मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय घेतलं ते आणि त्याची किमती काय आहे. आता आम्ही हार्ड रॉक कॅफेमध्ये आलो आहोत आणि आम्ही रिझर्व रिझर्वेशन केलं नव्हतं आणि आता सॅटर्डे संडे विकेंडला खूप गर्दी असते इथं. आणि त्या त्यांनी सांगितलं आमचं वेटिंग पिरियड आहे फिफ्टी मिनिट्स आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला मशीन दिलं आहे आणि याचा बीप बीप आवाज आल्यावर आमचा नंबर लागेल. मे बी आमचा नंबर हा फोर्टीन असेल, तर त्यामुळे जर तुम्ही विकेंडला येत असाल तर रिझर्वेशन करून या, नाही तर मग खूप वेटिंग पिरियड आहे इथे. तर तुम्हाला कोणाला माहिती आहे का की याला हार्ड रॉक कॅफे का म्हणतात? कारण मला इथं सगळीकडे गिटार दिसत आहेत आणि मला असं वाटतं हे रॉक स्टार्स, हे फेमस नावं आणि त्यांचे ड्रेसेस आणि त्यांच्या ऑटोग्राफ साईन केलेल्या गिटार्स आहे इथं. म्हणून याला हार्ड रॉक कॅफे म्हणतात आणि रॉक स्टारचं मला जास्त नॉलेज नाही, पण तुम्हाला कोणाला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा की तुम्हाला काय माहिती आहे हार्ड रॉक कॅफेबद्दल. मी ऑर्डर मागवली. आता हे रिब आहे, त्याच्यावर फ्रेंच फ्राईज आले आणि ओरिजिनल बर्गर आहे आणि त्याच्यावर फ्रेंच फ्राईज आहे. आणि ही ऑर्डर आता आम्ही मागवली, आता आम्ही एन्जॉय करतो.
Everyone, may I have your attention, please? Tonight, Swan is celebrating her birthday, so let's sing along in three, two, one. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Make a wish.
Thank you, thank you. तर आम्ही इथं पहिल्यांदा आलो होतो हार्ड रॉक कॅफेमध्ये आणि खूप फेमस आहे बार्सिलोनामध्ये आणि मला फूड पण खूप डिलिशियस वाटलं, खूप छान होतं फूड, जरा वेगळी टेस्ट होती. आणि इथलं बर्गर आणि रिब खूप फेमस आहे आणि त्यांनी सुहानीचा बर्थडे पण मनवला. तर अं, त्यांनी सगळ्यांनी त्यांनी चॉकलेट दिलं, आईस्क्रीम दिलं, कॅन्डीज दिल्या. तर असा होता सुहानीचा बर्थडे सेलिब्रेशन. तर नंतर भेटूया पुढच्या अं, वेळी आणि तोपर्यंत बाय.